नमस्कार, मी जयंत पाटील, संचालक, Finesse ओव्हरसीज एज्युकेशन. परदेशातील शिक्षण आणि करिअरच्या संधी या संदर्भात आपण युरोपातलं MBBS चर्चेत घेतलेलं होतं आणि त्यामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्यासमोर बोललो ते इटलीतल्या मोफत MBBS विषयी. आता युरोपामध्ये इटली वगळता इतर कुठल्याही देशामध्ये तसं इंग्रजी भाषेतलं मोफत MBBS उपलब्ध नाही आहे. काही देशात ते उपलब्ध आहे इंग्रजी भाषेत, पण मोफत नाही. नुकतंच झालेल्या काही घडामोडीनुसार रुमानिया या देशाचा शेंजेन कंट्रीज म्हणजे युरोपियन युनियनमधल्या बॉर्डरलेस कंट्रीजमध्ये समावेश झाला आणि त्यामुळं आपल्याला एक नवी फॅसिलिटी मिळाली की रुमानियामधनं इंग्रजीमध्ये MBBS केली तर आपण युरोपातल्या कुठल्याही देशात जाऊन डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करू शकतो. कसं ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघूया.